Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यातील मुळशी तालुक्यातील भुकुम गावात घडलेल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली आहे. या प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगानं गंभीर दखल घेतली असून पोलिसांना निष्पक्ष आणि तातडीने चौकशी करण्याचे आदेश दिले. आयोगाचे अध्यक्ष विजय रहाटकर यांनी पोलीस महासंचालकांना तीन दिवसात अहवाल सादर करण्यास सांगितलंय. आरोप सिद्ध झाल्यास आरोपींना तात्काळ अटक करण्याचे निर्देश देण्यात आले. आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल. वैष्णवी हगवणे ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नेते राजेंद्र हगवणे यांची सून होती. शुक्रवारी सोळा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी भुकुम येथे तिचा मृतदेह आढळला. वैष्णवीच्या वडिलांनी आनंद उर्फ अनिल साहेबराव कसपटे यांनी वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, ननंद करिश्मा हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांच्यावर हत्येचा आरोप केला. बावधन पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला असून चौकशी सुरू आहे. मात्र पोस्टमार्टम अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा दाबून झाल्याचं स्पष्ट झालंय. मानसिक छळाचे आरोप. वैष्णवी आणि शशांक यांनी दोन हजार तेवीस मध्ये प्रेमविवाह केला होता. त्यांच्या थाटामाटात झालेल्या विवाहाची चर्चा परिसरात खूप झाली. एक्कावन्न तोळे सोने, चारचाकी वाहन आणि सुसगाव येथील भव्य विवाह सोहळ्यानं सर्वांचं लक्ष वेधलं होतं. मात्र विवाहानंतर दुसऱ्याच दिवशी सासऱ्यांनी वैष्णवीला छळण्यास सुरुवात केली. चांदीच्या भांड्याबाबत अपमानास्पद बोलणं, तिच्या चारित्र्यावर संशय घेणं आणि शारीरिक मानसिक छळ केल्याचा आरोप आहे. वैष्णवी गर्भवती असताना शशांकनं तिच्यावर हल्ला केला आणि तिला घराबाहेर काढलं. तिनं आत्महत्येचा प्रयत्नही केला होता, परंतु ती वाचली. दोन कोटींची मागणी. वैष्णवीच्या वडिलांनी आरोप केलाय की शशांकने जमीन खरेदीसाठी दोन कोटी रुपये मागितले. पैसे न दिल्यानं वैष्णवीला धमक्या देण्यात आल्या आणि तिला मारहाण करण्यात आली. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सासू लता आणि ननंद करिश्मा यांनी किरकोळ कारणावरून वैष्णवीला शिवीगाळ करून मारहाण केली. तिच्या चेहऱ्यावर थुंकण्यात आलं आणि तिला वाकड येथे गाडीतून नेऊन सोडण्यात आलं. रस्त्यातही तिला मारहाण करण्यात आली. वैष्णवीनं गाडीतून उडी मारण्याची धमकी दिल्यावरच मारहाण थांबली. पोलीस कारवाई आणि पोस्टमार्टम अहवाल. घटनेच्या वृत्तानंतर राजेंद्र आणि शशांक हगवणे फरार झालेत. पोलिसांनी लता आणि करिश्मा हगवणेंना अटक केली. डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर एच एस ताटिया यांनी केलेल्या पोस्टमार्टम अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा दाबून झाल्याचं निष्पन्न झालंय. तिच्या शरीरावर मारहाणीचे अनेक डाग आढळलेत. विषबाधा झाली आहे का याची तपासणी सुरू आहे. बावधन पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतात. राजकीय परिणाम. हे प्रकरण राजकीयदृष्ट्या संवेदनशील बनलंय, कारण राजेंद्र हगवणे हे अजित पवार गटातील प्रभावी नेते आहेत. वैष्णवीच्या मृत्यूने हुंडा आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या मुद्द्यावर पुन्हा चर्चा सुरू झाली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.